जशी देश हितासाठी व देश विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे त्याचप्रमाणे आगामी सिहस्त घेता तालुक्याला अनुभवी खासदाराची गरज आहे त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गेले दहा वर्ष खासदारकीचा अनुभव असलेले लोकप्रिय खासदार हेमंत अप्पा गोडसे यांच्या अनुक्रमांक नंबर दोन समोरील धनुष्यबाण निशाणी समोरचे बटन दाबून हेमंतप्पा गोडसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन महायुतीचे ज्येष्ठ नेते तसे शिवसेना यांनी केले यावेळी त्यांच्या समवेत आदिवासी सेनेचे सक्षम नेतृत्व बाळासाहेब झोले राष्ट्रवादी अजित पवार गट शहराध्यक्ष बंडू खोडे शिंदे गटाचे अनिल कासट आदिवासी सेलचे अक्षय नारोळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते पत्रकार परिषदेमध्ये गंगपुत्र यांनी गेले दहा वर्षात खासदार हेमंत गोडसे यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला खासदार हेमंतप्पा गोडसे यांनी केंद्राकडे पाठपुरावा करून प्रसाद योजने अंतर्गत दोनशे कोटी रुपयांचा निधी त्र्यंबकेश्वर साठी आणला त्या अंतर्गत जवळपास सर्वच कामे पूर्ण झाली आहेत तीन मजली वाहन तळ संघाचे धार्मिक विधीसाठी इमारत विविध तलावांचे सुशोभीकरण पूर्ण झाले असून श्री निवृत्तीनाथ महाराज मंदिरासाठी बावीस कोटी रुपयाचा निधी दिला असून हे काम पूर्णत्वाकडे जात आहे तालुक्यातील एकशे एकवीस आदिवासी गावे सौर दिव्याने प्रकाशमय झाली आहेत धार्मिक व पर्यटनात चालना मिळण्यासाठी अंजिनेरी ब्रह्मगिरी रोपवे काम सुरू आहे असे गंगापुत्र यांनी सांगितले नाशिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांची निशानी धनुष्यबाण त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीतील जनता व तालुक्यातील सर्व सर्वांना आव्हान करण्यात येते का येत्या वीस तारखेला हेमंदप्पा गोडसे यांच्यासमोरील बटन दाबून दोन नंबरचे यांना प्रचंड मताने विजय करा हेमदप्पा गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यात व शहरामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहे त्यामध्ये प्रामुख्याने जर म्हटलं तर प्रसाद योजनेच्या माध्यमातून पुरईस संघाची इमारत असेल भव्य अशी यात्रेकरूंसाठी पार्किंग असेल तळ्यांचं सुशोभीकरण असेल असे अनेक का योजनेच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून लाखो रुपये त्र्यंबकेश्वर शहरासाठी व ग्रामीण भागासाठी आणलेले आहे आप्पांनी पर्यटनच्या माध्यमातून सुद्धा संत निवृत्तीना जे वारकऱ्यांचं श्रद्धास्थाने त्या त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ सत्तेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर केलेला त्या आहे त्यामध्ये काम बी पूर्णत्वावर आहे उर्वरित काम सुद्धा पूर्ण करतील येणारा कुंभमेळा आहे कुंभमेळ्याच्या माध्यमातून अनुभवी व हुशार असा खासदार या ठिकाणी या जिल्ह्याला कुंभमेळ्याच्या माध्यमातून पाहिजे कुंभमेळ्यामध्ये त्र्यंबकेश्वरचा शंभर मीटरचा प्रश्न असतील त्यामध्ये गोरगरिबांचे घरे जाऊ शकता रोजगार जाऊ शकतो त्यासाठी हेमद आप्पा सारखा उमेदवार त्या ठिकाणी असला तर रोजगाराचा प्रश्न जे ज्यांना ज्यांच्यासाठी प्रामुख्याने घराचा प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नांवर विकासाचा प्रश्न असेल याच्यावर मात करण्यासाठी हेमद आप्पा गोडसे यांच्यासारखा उमेदवार या लोकसभेमध्ये निवडून आला पाहिजे आणि आम्ही सर्व त्र्यंबकवासियाच्या वतीनं हेमंत आप्पा यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत त्र्यंबकेश्वर तालुका सुद्धा हेमंत आप्पा यांच्या पाठीमागं ठाम उभा आहे या ठिकाणी प्रचाराचे सुद्धा आप्पाच्या माध्यमातून माझ्याबरोबर बसलेले आदिवासी संघटनेचे एक प्रभावी नेतृत्व ज्यांनी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये दोन वेळा दोन नंबरचे नगराध्यक्ष असताना मतं घेतलेली आहे आणि त्यांची पुढील वाटचाल आमदारकीसाठी सुद्धा ते या ठिकाणी प्रयत्नशील पक्षाच्या माध्यमातून राहणारे या ठिकाणी बंडूजी खोडे हे आदिवासींचं एक चांगलं नेतृत्व या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आहे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष या ठिकाणी आहे शिंदे सेनेचे अनिलजी कासट या ठिकाणी आहेत आदिवासी सेल शिंदे सेना याचे अक्षयजी नारळे हे सुद्धा या, या ठिकाणी उपस्थित आहे आम्ही सर्वच आमचे गावामध्ये असलेले कार्यकर्ते हेमंत आप्पाचा घरोघरी जाऊन प्रचार करत आहे पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो का येणाऱ्या वीस तारखेला हेमंत आप्पा यांची निशानी धनुष्यबाण या धनुष्यबाणा पुढील दोन नंबरचं बटन दाबून हेमन आपला प्रचंड मताने निवडून द्यावे ही नम्र विनंती माननीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदजी दिगे यांचे विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो या विकासाचा सपाटा या लावलेला आहे आणि एक प्रत्येक ग्रामीण भाग असेल खेडपाडा असेल त्या ठिकाणीसुद्धा शिंदे सेनेचं काम पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे आणि आमच्या महायुतीचे जे उमेदवार असतील मग ते गिरीशजी महाजन असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदादा पवार असतील अशा अनेक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही जिंकून येऊ याची ये आम्हाला खात्री आहे कुंभमेळा अंतर्गत होणाऱ्या गोरगरिबांचे घराचे वगैरे नुकसान होऊ नये यासाठी आपल्या हक्काचा खासदार हवा यासाठी तालुक्यातील जनतेने खासदार हेमंतप्पा गोडसे यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन गंगापुत्र यांनी केले एन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र दारणे त्र्यंबकेश्वर